हा फोटो तुम्ही सोशल मीडिया किंवा न्यूज चॅनलवर बघितला असेल. या फोटोत दिसणारा दाम्पत्य आहे लेफ्टनंट Vinay Narwal, जे कोचीत तैनात होते आणि त्यांची पत्नी हिमांशी. 16 एप्रिलला त्यांचं लग्न झालं. ते हनीमूनसाठी काश्मीरला आले होते, पण दुर्दैवाने 22 एप्रिलला नरवाल यांचा मृत्यू झाला. पण Vinay Narwal यांचा मृत्यूच झाला नसता जर त्यांना व्हिसा मिळाला असता. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी सांगितलं की विनयने हनीमूनसाठी युरोपला जाण्याचा प्लॅन केलेला, परंतु व्हिसाच्या समस्यांमुळे योजना बदलली. त्यामुळे 21 एप्रिलला विनय आणि हिमांशी जम्मू आणि काश्मीरला निघाले आणि 22 एप्रिलला पहलगाममधील एका हॉटेलमध्ये राहिले. जेवणानंतर दोघेही दहशतवादी हल्ला झालेल्या ठिकाणी गेले आणि दुपारी 2:30च्या सुमारास दहशतवादी हल्ला झाला. Vinay नरवालच्या पत्नींनी सांगितलं, आम्ही फक्त भेळपुरी खात होतो आणि मग त्याने माझ्या नवऱ्याला गोळी मारली. दहशतवाद्याने माझ्या पतीला विचारलं की तुम्ही मुस्लिम आहात का? ते नाही म्हणताच त्यांनी त्याच्यावर गोळी झाडली.
आपने आप बोले ना मुझे।
मैं यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे।
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
लेफ्टनंट Vinay Narwal 3 वर्षांपूर्वी भारतीय नौदलात सामील झाले आणि केरळमधील कोची येथे त्यांची नियुक्ती झाली. ते कर्नालच्या भुसली गावचे रहिवासी होते. त्यांचे वडील राजेश कुमार हे पानिपतच्या कस्टम विभागात अधीक्षक होते, तर आजोबा 2004 मध्ये हरियाणा पोलिसातून निवृत्त झाले. 2च महिन्यांपूर्वी हिमांशीशी विनयचं लग्न ठरलं होतं. लेफ्टनंट विनय यांनी 28 मार्चला लग्नासाठी रजा घेतली होती. त्यांचं लग्न 16 एप्रिलला मसुरीला झालं आणि रिसेप्शन 19 एप्रिलला कर्नाल येथे झालं आणि मुस्लिम नाही म्हणून 22 एप्रिल रोजी त्यांनी आपला जीव गमावला. लेफ्टनंट Vinay Narwal यांना नौदलाकडून आज मानवंदना देण्यात आली. त्यावेळी विनय यांच्या पत्नीने आपल्या पतीच्या पार्थिवाला सॅल्यूट करत मानवंदना दिली. I am proud of you Vinay every time, Jai Hind असं म्हणत विनयच्या पत्नीने डोळ्यातून अश्रूंना वाट मोकळी केली.
I pray that his soul rests in peace and he has the best life wherever he is. And he will make him proud in every way. It is because of him that the world is still surviving. And we should all be proud of him in every way. Jai Hind.
हिमांशीप्रमाणे बऱ्याच जणांनी त्यांच्या कुटुंबियांना गमावलंय आणि सगळ्यांची एकच मागणी आहे की हल्लेखोरांना शिक्षा व्हावी आणि या हल्ल्याचा बदला घ्यावा. या हल्लेखोरांसोबत काय करायला हवं, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.